नमस्कार, गौरीज चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. एक वाटी तेल घेतले, त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे, एक चमचा हिंग, त्यानंतर 2 चमचे जिरे आणि मोहरी. ही जिरे मोहरी एकत्रच केलेली आहे. जिरे मोहरी छान उडल्यानंतर तडतडल्याचा आवाज येतो. यानंतर 4 वाळलेल्या मिरच्या बारीक चिरून, त्यानंतर वाळलेला कढीपत्ता हा देखील थोडासा जास्त घालायचा आहे. यानंतर 1 चमचा यामध्ये ओवा घातलेला आहे आणि ही सगळी फोडणी खाली काढून ठेवली आपण. त्यानंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर 1 चमचा हळद आणि 1 चमचा तिखट. फोडणी खाली उतरवल्यानंतरच हळद आणि तिखट घालायची, ज्यामुळे ती जळत नाही तेलामध्ये. अशा पद्धतीने तयार केलेली फोडणी 8 दिवस अगदी आरामात आपण वापरू शकतो आणि अगदी झटपट कोणताही पदार्थ घाईच्या वेळेला लगेचच तयार करू शकतो. सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.